हॅलो, नमस्कार, मी प्रिया आणि तुमच्या सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सफरचंद म्हटलं की ते लगेच खावं लागतं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ते चिरल्यानंतर लगेच काळं पडतं. अनेक वेळा एक सफरचंद आपल्याकडनं एका वेळी खाल्लं जात नाही. तेच मुलांना स्कूलमध्ये जरी द्यायचं असलं तरीसुद्धा टेन्शन येतं द्यावं की नाही, कारण ते काळं पडतं. तसंच फ्रीजमध्ये ठेवलं तरी सुद्धा ते काळं पडतं आणि तसंच मऊसुद्धा पडतं. म्हणूनच मी आज तुमच्यासोबत 2 ट्रिक शेअर करणार आहेत, ज्याने सफरचंद चिरून ठेवलं तरी काळं पडणार नाही, तसेच मऊसुद्धा पडणार नाही, तसेच ते एकदम पांढरं शुभ्र आणि एकदम कडक राहील. तर आपल्याला असं आपलं सफरचंद आहे ते असं कट करून घ्यायचं आहे. आपल्याला हव्या तशा आपण त्याच्या खापा आहेत त्या करू शकतो, मोठ्या, छोट्या किंवा अति छोट्या, आपल्याला हव्या तशा आपण ते चिरून घेऊ शकतो. तर आता इथे मी एक apple जो आहे तो असा व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की पहिली जी ट्रिक्स आहे ती कोणती आहे, अगदी हेल्पफुल आहे. तर आपल्याला इथे मध घ्यायचा आहे, हनी, कुठलाही हनी घ्या, एक चमचा हनी असं आपल्याला एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. ते पाणी आपल्या ज्या फोडी आहेत ॲपलच्या त्या पूर्णपणे त्या पाण्यामध्ये डुबतील एवढं पाणी घ्यायचं आहे. आणि ते मध आणि पाणी आपल्याला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मध पाण्यामध्ये टाकले आहे हे आपल्याला दिसूनसुद्धा नाही आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या कट केलेल्या फोडी ज्या असतात त्या आपल्याला त्या पाण्यात टाकायच्या आहे. असं जर मधाचं पाणी बनवून त्यात apple टाकलं तर apple हे अजिबात काळं पडत नाही. तुम्ही एक दिवस 2 दिवस ठेवा, ते सेम तसेच तसेच राहील, तसेच एकदम कडकसुद्धा राहील. त्यानंतर ना आता घरामध्ये हनी नाही आहे, मग काय करायचं, तर प्रत्येकाच्या घरामध्ये लिंबू हे असतंच, तर ते सुद्धा आपण दुसरी ट्रिक्स म्हणून वापरणार आहोत. त्यानंतर ना एका वाटीमध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये अर्धा लिंबू एवढं पिळून घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये, आणि पाणी जे आहे ते व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे अर्ध सफरचंद आहे आपण त्या पाण्यामध्ये टाकून असं डीप करून ठेवणार आहे. तर अशा या दोन पद्धतीने आपण आपलं apple जे आहे ते अजिबात काळं पडणार नाही. दोन्हीतून तुम्ही कुठलीही ट्रिक्स फॉलो करा तरीही चालेल. आता मुलांना स्कूलमध्ये द्यायचं आहे तर स्कूलच्या टिफिन बॉक्समध्ये भरायच्या अगोदर असं मधाच्या पाण्यात टाकायचं आणि त्यानंतर 10 मिनिटानंतर असे छोटे मोठे स्लाइस करून आपल्याला त्यांच्या टिफिन बॉक्समध्ये द्यायचे आहे, जसे की मी माझ्या मुलाच्या टिफिन बॉक्समध्ये भरत आहे. अशा पद्धतीने जर apple दिलं तर हे apple मुलं दुपारी 1-2 वाजता आरामात खाऊ शकतात.
तसेच आता apple उरला आहे, आता खायचं नाही आहे, मग काय करायचं, तर ते असं आपल्याला एक बॉक्स घ्यायचा, म्हणजे एक डब्बा, त्यामध्ये त्या पाण्यासहित आपल्याला ॲपलच्या ज्या फोडी आहेत त्या अशा डीप करून ठेवायच्या आहे सर्व, जेणेकरून त्या फोडी आहेत त्या पाण्यामध्ये व्यवस्थित अशा डीप होतील. अशा पद्धतीने आपल्या डब्यामध्ये पॅक करून तो डब्बा आपल्याला आपल्या फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायचा आहे. यानंतर आपल्याला जेव्हा पण apple खायचं असेल किंवा मुलांच्या टिफिनला द्यायचं असेल त्यावेळी आपण तो डब्बा बाहेर काढून आपण त्यातल्या ज्या फोडी आहेत त्या देऊ शकतो किंवा मुलांनाही खायला देऊ शकतो किंवा आपणही खाऊ शकतो. तर तुम्हाला मी दाखवते, 1 तासानंतर सुद्धा आपला apple जो आहे तो काळा अजिबात पडलेला नाही आहे. तुम्ही बघू शकतात वरून त्याला खूप पांढरा शुभ्र असा कडकपणा आलेला आहे. पांढरा शुभ्र apple आपलं आहे तसंच आहे. तर बघा, या 2 ट्रिक्सने आपलं apple जे आहे ते कधीच काळं पडणार नाही. जर तुम्हाला माझ्या ह्या 2 ट्रिक्स आवडल्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.